इथून 8 किलोमीटर आतमध्ये पाली आणि आपला पुढचा रस्ता इकडून जायचा आहे. प्लॅन होता चिपळूणचा. चिपळूणला पोहोचलो, खाल्लं, अचानक प्लॅन ठरला की ratanagiri. सो आता चालले पावसला. एक त्यांनी छोटंसं लिहिलेलं आहे, जशी आस्था, श्रद्धा, भक्ती, सेवा आणि साधना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर <laughs> आता काय सांगू मी, घाई झाली जाम. ऑफिसमधून आलो, मित्र आले, पटापट आवरावर केली आणि लगेच निघालो. म्हणजे माझं फिक्स नव्हतं जायचं, लास्ट मुमेंटला फिक्स झाला. सो निघालो मग आता, दुसरा ऑप्शन नव्हता. आणि दरवर्षीप्रमाणे आपण नेहमी 5च जणं जातो. सो ह्यावेळेस पण 5च जणं. हे बघा <laughs> गाडी रेडी आहे. चंदननी दुसरी गाडी घेतली आणि म्हणजे पहिली गाडी घेतली ती पण आपण डायरेक्ट गणपती पुण्याला गेलेलो. आणि आता ही दुसरी गाडी आहे ती पण आता I think Ganpati पुण्याला दर्शन, म्हणजे Kokan दौरा हा रेडीच असतो. चंदन एक एक नवीन गाड्या घेतो आणि आपण नवीन नवीन दौरे चालू करतोय. सामान बॅगा बिगा भरलेले आहेत, तर निघतो. चला, माझ्या मस्ती जाम चालू आहे. इथून 8 किलोमीटर आतमध्ये पाली आणि आपला पुढचा रस्ता इकडून जायचा आहे. सकाळपासून निघालो, काय खाल्लं नाही. सध्या नाश्ता टाईम, जरा थोडंफार खाऊया, भूक लागली. आणि काय खाणार तर वडापाव, सो त्याच्यावरच भागूया. चला ठीक आहे. जसं पण आपण लास्ट टाईम पण आलेलो तेव्हा पण आपण काळकाई देवीचं दर्शन घेतलेलं आणि आजसुद्धा आपण आलो आहे. म्हणजे आपला जो प्रवास आहे, म्हणजे आपण आता सध्या कोकणात चाललो आहे, तर याच्या पुढंच गोवा पण आहे, गोकर्ण आहे. सो ह्या रस्त्याने जाणार म्हणजे खेड तालुका भरणा नाका ह्या ठिकाणी इथे काळकाई देवीचं मंदिर आहे. सो जेव्हा कधी आपण ह्या रस्त्याने जाणार आणि रिटर्न येऊ तर त्या टायमाला दर्शन घेणं गरजेचं आहे, कारण प्रवास सुखकर होण्यासाठी. सो आम्ही दरवेळेस दर्शन घेतो, तर आत्ता पण दर्शन घेतलं आहे आणि आता आम्ही निघतो पुढच्या वाटेकडे. मित्रांनो थांबा, हे गळ्यात घालू द्या. हा काय सांगू, प्लॅन होता चिपळूणचा. चिपळूणला पोहोचलो, खाल्लं, त्याच्यानंतर अचानक प्लॅन ठरला की ratanagiri. सो आता चालले पावसला. आणि जाता आता हालत तर बेकार झाली, झोप लागली सगळ्यांना. सो थोडे थोडे झोपा काढतायत, आता झोपेतून उठलेत. तर नदी दिसली, पूल दिसला, तर गाडी थांबवली, जरा रेस्ट, बोले एक ड्रोन शॉट घेऊया.
तर मंडळी आता अशा प्रकारे आपण सौरभला विचारू किती वाजले. सौरभ किती वाजले? हे बघा किती वाजले, 5 वाजून 20 मिनटं. कारण सौरभच नेहमी म्हणतो की नेहमी तो टाईम सांगतो.
अजून घड्याळ 10 मिनिटं बाकी आहे.
सो फायनली अखंड 12-14 तासानंतर आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलेलो आहे. आरामात आलो, घाई नाही केली. आणि सध्या गोप्रोची काय हालत झाली मला कळत नाही आहे, चालूच होत नाही आहे. सो आयफोनमधूनच शूटिंग करतो आहे. तर ठीक आहे, आता रात्री कुठं जाणार आहे किंवा काय काय माहीत नाही, कारण झोप झाली नाही. सो जी अपडेट असेल ती आता ह्याच्याच पुढच्या ह्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. चला आराम करतो, नंतर भेटूया. Good morning. 12 वाजायचे बाकी आहेत, म्हणजे अजून 3 मिनटं बाकी आहेत. तर मग गुड मॉर्निंगच आपली. जरा उठायला लेट झालं, आवरावर करतोय सध्या. आपलं हे इथं घर आहे, आपण इथं थांबलोय. गाडी जरा जास्त उन्हात तापून गरम झाली, जरा गार करायला ठेवली. चंदन साहेब थोडी मदत करतायत, गाडी त्यांचीच गाडी आहे, जरा जपतायत गाडीला. तर मग चला निघूया आता. हे आता कुठे जायचंय?
आता बघू पूर्णगडला जाऊ आधी. हो.
2-3 स्पॉट तसे ठरवलेत. तर आता हां सूर्य मंदिर पण आहे,
हा, सूर्य मंदिरला जाईल. सूर्य मंदिर जाऊ, सुरुवात तिकडून करू.
पहिला तेच आहे ना, तिकडून तसं एक एक येऊया. हां मग पहिला लास्ट करूया, नंतर तसं एक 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 येऊया. चला असे प्लॅन ठरलेले आहेत, काय कसं कुठं बघा आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोकणात यायचं म्हणून आम्ही कपडे घ्यायला गेलो. <laughs> तर मी पुमाचा घेतला, ठीक आहे. आणि त्रिमूर्तींनी म्हणजे ॲडिडास तर घेतलेलं आहे, पण एवढं फक्त कलर वेगळा घेतलाय, बाकी बाकी बघा तीन पट्टे इथं पण. हा बघा, दिसत नाही पण ठीक आहे. तीन पट्टे इथं पण. हा बघा, याचं पट्टीत नाही.
माझा आधी निघत आलाय.
अखिल आहे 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 अखिल भारतीय आदिदास मित्रमंडळ.
पुढचा डोर बंद कर.
येथील आदित्य
तर आता आपण कनकादित्य मंदिर कशेळी तालुका
की जेव्हा आक्रमण झालं ना सोमनाथला, तेव्हा तिकडचा तो पुजारी, तो जो माणूस होता, त्याही मंदिर ते मूर्ती नाही जहाजामध्ये येऊन इकडे निघाला आणि इकडं कर्नाटक मंदिरात
राजापूर ह्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि आता दर्शन घ्यायचं आतमध्ये जाऊन. मंदिर हे इथून आहे. आणि ह्या साईडला ना एक प्रॉपर वाईब येते की कोकणातली घरं एकदम चिऱ्या मातीची यायची आहेत आणि तोच कलर, त्याला ना सिमेंटचं वगैरे. तर हे बघा इथं पण डबल केलं आहे पण सेम एक्झॅक्ट तसंच आहे. सो असं भारी वाटतंय. तर चला आपले मित्र पुढे गेले तर आपण पण जाऊया, मागं राहून काय जमत नाही. दर्शन वगैरे घेऊ आता, आतमध्ये काय कसं आहे बघूया. चला.
इकडे देतो काढायला परत 10 शब्द ऐकायची. मंदिरामध्ये जाताना तुम्ही हात आणि पाय धुवा, जसे Kunal Bhoye यांनी धुतलेले.
इथं प्रत्येक पायरीवर ना एक त्यांनी छोटंसं लिहिलेलं आहे, जशी आस्था, श्रद्धा, भक्ती, सेवा आणि साधना. आणि मंदिर आता म्हणजे बाहेरचं तरी एकदम जसं काय म्हणतात चांगल्या प्रतीचं एकदम मेंटेन ठेवलेलं आहे. तो हे चांगलं आहे खूप. आणि आता इथं बघूया. ठीक आहे, म्हणजे कॅमेऱ्याचं असं काही इथं सध्या कुठं लिहिलं नाही आहे, सो आपण शूट करू शकतो. आणि फोटो काढून इकडे चालेल ना, इथं नाही ना आतमध्ये? हां ठीक आहे. तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, ते असतं प्रत्येक प्रत्येक देवळात ते असतं.
Kasheli गावात कनकाबाई नावाची एक सूर्योपासक गणिका राहत होती. तिच्या स्वप्नात याच वेळी ही मूर्ती आली आणि भगवान सूर्यनारायणाने कनकेला म्हणाले की तू मला येथून ने आणि तुझ्या गावात मंदिर बांध, त्यात माझी स्थापना कर. कनकाबाईने ही हकीकत ग्रामस्थांना सांगितली. मग ग्रामस्थांच्या मदतीने ती सूर्यमूर्ती गावात आणली गेली व स्थापना केली. त्या कनकाबाईमुळे घडले, त्यामुळे कनकेचा आदित्य म्हणून कनकादित्य असे या मंदिराला नाव पडले.
इथे श्री आर्या दुर्गाचं मंदिर आहे, तिथे शंकराचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. बाप्पा आपल्याला इकडे सगळीकडे भेटतो. तिकडे बाप्पाचं पण मंदिर होतं, तिथं पण दर्शन घेतलं आपण. तिथे एक छोटी पिंड आहे, तिथं मोठी पिंड आहे. बघा ना असं काम असं एवढं म्हणजे मंदिर जपलंय किती भारी ते बघा. कारण ना आता ठीक आहे इथं खाली सिमेंट वगैरे आहे, पण प्रॉपर बघा लाकडं आहे, इथं कौल लावलंय पूर्ण. एखाद्या मंदिराला एखाद्या घराला असं घर पण देतात ना ते एक ठीक आहे. दर्शन घेतो. इथे देखील हनुमानाची मूर्ती आहे.
तर ना आता हे बघा, इथं 3 मंदिर आहेत, त्यांच्यातले आपण दर्शन घेतले. त्याच्यानंतर इथं विहीर आहे, ठीक आहे. आणि हे एकदम जुन्या पद्धतीचं, म्हणजे आता हा लाकडी मोठा वासा आहे, वासाच म्हणतात ना, थोडं विसर पडला. हा मोठा वासा आहे. त्याच्यानंतर त्याला एक लाकडी काठी आहे, म्हणजे हे विहिरीतून पाणी बाहेर काढायला जुन्या पद्धतीने. विहीर तशी खूप खोल असेल, पण आता सध्या पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला तळ वगैरे काही दिसत नाही आहे. ठीक आहे, तर मग आपण इथलं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता पुढे निघूया, कुठे काय कसं आहे. हे बघा विहीर बघा. आता असा विहंगम नजारा काय सांगणार, असं खूप खूप भारी वाटतंय. कारण समुद्र म्हटला का एक वेगळाच मजा असते दरवेळेससारखी. पुढं पण एक आहे, तिकडे आपण बसूया. तिथं एक निवांत आहे, तो I think तो तिकडून इथून दिसेल तुम्हाला, तो तिथला स्पॉट आहे, तिथं जाऊया आपण. आता इथं एक हाय, इथं यायचं आहे म्हणून एक आलो आपण, तर ठीक आहे चला.
सध्या रिपोर्टिंग चालली आहे Kasheli Beach वरून आणि इथे सर्व फोटो काढत आहेत. चंदन घाग हे शैलेशचा फोटो काढतोय, चंदन घाग.
आता एवढा आला काय हे असं नाही, मग असं टाकलं तर बोलू नको.
आणि आता आता भांडणं होतच कारण की ब्लॉगमध्ये चंदनने आता ई केले ना, त्याचा व्हिडिओ टाकणार आहे केबी. ठीक आहे, ही का बोलला, सॉरी बोल.
आणि या लाटा बघा, आणि या लाटा,
लाटा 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 लाटा
या लाटा बघा.
आता मी फोटो काढू.
लाटा लाटा बघा लाटा. आता फोटो काढत आहेत चंदन घाग. चंदन घाग यांनी घेतलेला हस्तक
चंदन काका यांचं पहिलं बगळा फोटोग्राफी असं एक चॅनल होतं, म्हणजे तुम्ही बघू शकताय.
बघू शकता तुम्ही चंदन.
आता एवढे तुम्ही एक्सप्लेन करतो बगळा फोटोग्राफी काय असते. आता काढलेला फोटो बघा, हा बघा, हा चंदन घागे यांनी काढलं, तुम्हाला दिसते नाही दिसते, तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो मी. जर फ्रेम एवढी मोठी असेल आणि एखादा माणूस असेल, त्यामध्ये फ्रेमच्या बरोबर एका साईडला कसा माणूस यावा हे चंदन काकाकडून शिकावं, त्याला बगळा फोटोग्राफी म्हणतात.
ही आपली मैत्री आहे.
काय करताय निकळ
सफेद सफेद जर मी असेल ते दिसणारं जेवढं काळा काळा आहे ते माझे दोन मित्र आहेत, हा एक आणि हा एक.
ते इकडे बघ ना, नॉर्मल नॉर्मल त्याला थांब त्याच्या. आणि हे आयुष्यात दगडात ना हा दगड आहे.
जर जर आमच्यामध्ये जर आम्ही लोक जर समुद्र आहोत तर काका हा दगड आहे.
दगडाचे खड्डे तुझ्यावर आहेत.
तुम्ही बघू शकता निसर्ग हा सुंदर अशा दगडामुळे, अशा काळ्या गोष्टींमुळे सुंदर बनतो. तसंच आमची मैत्री ही दिसते पाच जणांची मैत्री दिसते ती अशाच काळ्या आपल्या दगडांपासून, अशा काळ्या लाटांपासून, अशा गोऱ्या समुद्रापासून.
पैसापासून
हा <laughs> निसर्गाची जी म्हणजे मैत्रीची जी अतूट बंधन आहेत आमची, अशी फुललेली आहेत.
पेस. चल चल चल
टाकू ही मैत्री, टाकू समुद्र टाकू.
नाही
चल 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 चल.
सध्या
Next spot, next spot, next spot.
चला next spot, next spot.
का आला?
Next spot, next.
चला, आमचं फोटोशूट झालेलं आहे आता सध्या.
काय आहे ना, Kunal Bhoye यांनी गाडीमध्ये ड्रोन सुरू केला होता, तर तो जवळजवळ 5 किलोमीटर नंतर सुद्धा बीचवरती आला आहे सुखरूप. ज्या पोराला आधी पेन चालवता येत नव्हता तो पोरगा आता ड्रोन चालवतोय. काय म्हणणं आहे तुमचं शैलेश?
काय चालू होतं?
पेन चालवता येत नव्हता.
अच्छा, हीच तर खरी ताकद असते. पेन चालवता नाही येत म्हणून काय झाले, त्यांना आता ड्रोन चालवता येतोय, म्हणजे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर शक न घेता.
नवत पोटाला आता कमी नाही नोटाला.
आता मी हा वापरणार आहे. ट्रायल मी घेतोय पहिला, कसं आहे मग तुम्हाला सांगतोच.
मग चंदन लगेच नवीन ड्रोन घेणार आहे, तो 2 लाखाचा
इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह घेऊच लवकर.
मॅविक T3 Pro. घरी गेलो, दादाला त्या घेतला आणि आपण बीचवर आलो, कारण बीचवर जाणं गरजेचं होतं. लास्ट टाईम जसं आपण मस्तपैकी वरती त्या टोकावर जाऊन गाणी लावलेली, सो आत्ता पण तसाच बेत आहे थोडा, कारण कोकणात जाऊन समुद्रावर जाणं हे गरजेचं आहे, ते चंदनच्या भाषेत मॅन्डेटरी.
हो म्हणजे
सो आता असे असे आपण त्या टोकावर चाललो आहे. 7 वाजलेत, पण भारी वाटतंय सध्या.
आम्ही घरी जाऊ की नाही ही आम्हाला अपेक्षा आहे.
पाऊस पडेल नाही पडेल काय,
इकडे धरलेला काका,
पण भारी वाटतंय,
मजा आहे, मजा आहे,
मजा तर आहे.
खूप मजा आहे.
तर मग चला ड्रोन शॉट बघा आता.
पाण्यात भेटूया,
काय बोलतो,
पाण्यात भेटू, पाण्यात भेटू, पाण्यात.
पाण्यात भेटूया, इथून उडी मारायची का? हो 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 हो. तर बघा हा ड्रोन शॉट तर बनतोच आणि घेतलाच पाहिजे.
ठीक आहे.
आपली अजून एक बॅटरी आहे ती जी आता लावली, दोन बॅटरी पूर्ण डेड झाल्यात, ही लास्ट आहे आणि ती आता पकडा एक तास चालेल, पाऊण तास चालली तरी ओके. तर मंडळी पाऊस बघा किती जोरात आहे, जोरात म्हणजे हवेचा पाऊस आहे आणि खूप जोरात चालू आहे आता. ठीक आहे, जास्त नाही भिजत आहे, थोडा ड्रोन भिजला तर बघू आता गाडीत गेल्यावर किंवा घरी गेल्यावर लगेच पुसून काढू त्याला. GoPro dead. आणि मग आता चाललोय घरी. सो व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि असं आपण नवनवीन ठिकाणी अजून फिरत राहणार. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, तर मग चला आता निरोप घेतो.